महाराष्ट्रात पावसामुळे शेतीचे व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या अनेक भागात, विशेषतः महाराष्ट्र, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती आणि शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. या पावसाने उभ्या पिकांचे मोठे नुकसान केले असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओला दुष्काळ जाहीर करण्याची का मागणी केली जाते, ओला दुष्काळ म्हणजे काय आणि पावसाने शेतीचे केलेले नुकसान याबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. ओला दुष्काळ म्हणजे काय? ओला दुष्काळ ही एक अशी परिस्थिती आहे जिथे जास्त पाऊस पडल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. ओल्या दुष्काळात अतिवृष्टी, सततचा पाऊस किंवा परतीच्या पावसामुळे पिके अक्षरशः पाण्यात बुडून खराब होतात. यामुळे पिकांची वाढ खुंटते, मले कुजतात, शेतीत विविध रोग व किडींचा प्रादुर्भाव वाढतो, ज्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होते. ओला दुष्काळ कधी जाहीर केला जातो? ओला दुष्काळ जाहीर करण्याची निकष काय? पहिला म्हणजे असमान पाऊस पडणे, म्हणजे आवश्यकतेपेक्षा जास्त पाऊस पडणे, कमी वेळात जास्त पाऊस पडणे. दुसरं म्हणजे पुरामुळे पीक पाण्याखाली जाणे. तिसरं म्हणजे मातीतील पाण्याचे प्रमाण जास्त होणे. चौथं म्हणजे कृषी विभाग आणि हवामान खात्याचा अहवाल. या निकषांच्या आधारे ओला दुष्काळ जाहीर केला जातो. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानाला वरील सर्व निकष जबाबदार आहेत, तरी सरकार बोलते या गोष्टीचा समिती अभ्यास करत आहे. गोष्टी डोळ्यासमोर दिसत असून शासन न दिसण्यासारखे करत आहे. ओला दुष्काळ कधी जाहीर केला जातो? ओला दुष्काळ जाहीर केल्यावर शेतकऱ्याला काय फायदा होतो? तर पहिलं म्हणजे पीक विमा मिळतो व आपत्ती मदत मिळते. दुसरं म्हणजे कर्ज फेडायला मुदत वाढवून मिळते. तिसरं म्हणजे वीजपट्टी, पाणीपट्टी यांची महसुली वसुली थांबवली जाते. चौथं म्हणजे घर, जनावरे, शेततळे यासाठी नुकसान भरपाई मिळते. पाचवं म्हणजे चारा छावण्या, आरोग्य शिबिरे व अन्नधान्याच्या छावण्या उभारल्या जातात. सहावं म्हणजे कर्जातील काही रक्कम माफ केली जाते. लाखो एकरवरील शेती पिकांचे नुकसान झाले आहे. नांदेड, सोलापूर, यवतमाळ, धाराशिव, बीड, परभणी आणि लातूर या जिल्ह्यांना पावसाचा सर्वाधिक फटका बसला आहे. सोयाबीन, कापूस, मका, तूर, बाजरी, उडीद आणि भाजीपाला यासारख्या खरीप पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे.
काढणीला आलेले सोयाबीन आणि कापूस शेतातच सडून गेले आहेत, तर मका आणि तूर पिके पाण्याखाली गेल्यामुळे खराब झाले आहेत. अनेक ठिकाणी द्राक्ष, डाळिंब आणि केळींच्या बागांनाही फटका बसला आहे. अनेक शेतात पाणी साचले असून नद्यांना आलेल्या पुरामुळे शेतात गाळ साचला आहे. यामुळे केवळ पिकांचेच नाही तर जमिनीची सुपीकताही कमी होण्याचा धोका निर्माण झाला आहे. शेतीसाठी तसेच दुग्ध व्यवसायासाठी शेतकरी जनावरे पाळतो. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे अनेक जनावरे शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर वाहून जाताना आपण बघितले आहेत. अनेक जनावरे बांधून ठेवलेल्या ठिकाणी गोठ्यातच, तबेल्यातच मृत्युमुखी पडलेले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. पावसाने अनेक पिके उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. पेरणीसाठी घेतलेले कर्ज कसे फेडायचे हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला आहे. अनेकांनी मागील वर्षाचे कर्ज फेडण्याच्या आशेने यंदा अधिक खर्च केला होता, तोही खर्च संपूर्ण वाया गेला आहे. सततच्या पावसामुळे अनेक भागात ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. रब्बी हंगामाची पेरणी कशी करायची याबद्दल शेतकरी चिंतेत आहे. विरोधकांनी तसेच शेतकरी संघटनांनी तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांची कर्ज माफ करण्याची मागणी केली आहे. सरकारकडून तांत्रिक बाबी बाजूला ठेवून मदत दिली जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासह अनेक मंत्र्यांनी बाधित भागाचे दौरे केले असून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र फक्त दिलासा देण्यापेक्षा लवकरात लवकर त्यांना आर्थिक मदत करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना पुन्हा नव्याने उभे राहायला पाठबळ मिळेल. निवडणूक जवळ आल्यानंतर सत्ता मिळवण्यासाठी सरकार ज्याप्रमाणे लवकर निर्णय घेते, विकासाची कामे करून दाखवतात, ज्याप्रमाणे आमदार खासदार निवडणुकीपूर्वी वेगवेगळी आश्वासने देतात, मदत करतात, तशी मदत आता शेतकऱ्यांना होताना दिसत नाही. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातं. मात्र जेव्हा याच शेतकऱ्यावर संकट ओढावतं तेव्हा फक्त सरकार दिलासा देतं, योग्य प्रमाणात आर्थिक मदत देत नाही. हे खूप मोठं दुर्दैव आहे. शासन जाहिरातबाजी व इतर धार्मिक कार्यासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च करते, मात्र अन्न पुरवणाऱ्या शेतकऱ्याला सरकारपुढे मदतीसाठी हात पसरून भीक मागावी लागत आहे. यापेक्षा मोठं दुर्दैव कृषीप्रधान देशात कोणतंच नाही. निवडणुकीच्या काळात मोठी आश्वासने दिली जातात. शेतकऱ्यांचे राज्य आहे, सरकार शेतकऱ्यांसाठी सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहील. मात्र परिस्थिती ही खूप वेगळी आहे. आज सोशल मीडियावर आपण खूप व्हिडिओ बघितले असतील शेतकऱ्यांच्या नुकसानीचे, शेतातील पिके पाण्याखाली गेल्याचे.
शेती जाऊ देवो, शेतकऱ्यांची घरे आणि त्यांचा संपूर्ण संसारच उद्ध्वस्त झाला आहे. सामान्य माणसाला शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू दिसतात, मात्र सरकारला शेतकऱ्यांचे दुःख आणि त्यांच्या डोळ्यातील अश्रू कधी दिसतील? या नैसर्गिक आपत्तीने राज्यातील कृषी व्यवस्था आणि शेतकऱ्यांचे जीवन विस्कळीत केले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना तात्काळ आणि पुरेशी मदत मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सरकारने शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत करावी, हीच माझी सरकारला विनंती.